Karjat तालुक्यात विविध 50 प्रकारची शैक्षणिक दालने उभी करणाऱ्या सरस्वती एज्युकेशन संस्थेने उभी केली आहेत. त्या सर्व शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी असंख्य विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडत असतात. आपल्या संस्थेमध्ये शिक्षण घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाले पाहिजे आणि त्यासाठी गुणवत्तेवर भर देण्याचे आवाहन निवृत्त अधिकारी यादवराव तासगावकर यांनी केले. सरस्वती एज्युकेशन सोसायटीचे 21व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत राहून अगदी लहान स्वरूपात या ठिकाणी कॉलेज सुरू केले आणि सर्वांनी सकारात्मक रीतीने पुढे येत संस्थेच्या भरभराटीस महत्त्वाची भूमिका बजावली आहे, हे नाकारता येणार नाही. डॉक्टर तासगावकर यांनी पुढे बोलताना 21 वर्षाची स्टोरीही सांगायला 2-3 दिवस लागतील, मात्र माझे आत्मचरित्र लिहिले जाणार असा शब्द देखील या कार्यक्रमात दिला. तर संस्थेची सुरू असलेली वाटचाल ही आगामी काळात आपली स्वतःची युनिव्हर्सिटी असेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. Bureau report, Karjat live.